संगीताच्या दुनियेतील आवाजाचा बादशहा म्हणजे स्वर्गीय मोहम्मद रफीजी. त्यांची एकतीस जुलै ही पुण्यतिथी अनमोल म्युझिकल्स जयसिंगपूर व परिसरातील गायक कलाकारांच्या वतीनं आदरांजली वाहून साजरी करण्यात आली. रफीजींच्या प्रतिमेचं पूजन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं व त्यांना आदरांजली प्रित्यर्थ त्यांनी गायलेल्या अनेक सुमधुर गीतांचं सादरीकरण सर्वच गायक कलाकारांनी केलं. यामध्ये रमजान मुल्ला, कुलदीप सर, राजू घोरी, रियाज घोरी, अंजली भिलवडे, रफिक मुल्ला, संदीप पाटील, महेश गायकवाड व उदय गायकवाड यांनी सुमधुर गीते सादरीकरण केली. कार्यक्रमाचं नेटकं नियोजन संदीप पाटील व अनमोल म्युझिकल्सचे अध्यक्ष उदय गायकवाड यांनी केलं. शेवटी आभार आर जे शर्यू यांनी मानले.